आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वरपुडकर साहब का काम है. मैं 210 गावात गेलो साहेब. मी 210 गावात मला काय म्हणले लोक साहेब की सईद भाई, 5 वर्षात आमदार मोदी गावातच आले नाही. साहेब, मी सांगतो, माझा पाथरीत कार्यालय, सोनपेठ मध्ये कार्यालय, मानवत मध्ये कार्यालय. माझे आज कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजारो लोक आते साहेब. हजारो लोकांचा इमान एतबार काम करायचं काम मी करतो साहेब. दुसरे आमदार आहे साहेब आमचे गाववाले. तुम्ही इमानदारीनं सांगा, तुम्हाला बी लेकरं बाळ आहे, मला बी लेकरं बाळ आहे. तिने कोणाचा भला केला का मला सांगा. एक एक दुकान, एक एक दुकान 30-30 लाख रुपयाचा बिका बेचने का पाप ये माणसानं केलेलं आहे. अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त करायचं काम हे माणसानं केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक लोकांचे जमीन हडप करायचं काम हे माणसानं केलेलं आहे. आणि मी सांगतो, युसुद्दीन सेठ इथंच आहे. युसुद्दीन सेठची जमीन खाल्ली, 27 प्लॉट युसुद्दीन सेठचे खाल्ले. विचारा सेठला, बरोबर बोलायला नाही मी. ते आप्पा आमचे देवडे आप्पा, आज ते माणूस दिव्यांग माणूस आहे, लंगडा माणूस आहे. दिव्यांग माणसाची प्रॉपर्टी खाल्ली माणसाला, दिव्यांग माणसाला सोडला नाही, विधवा बाईला सोडला नाही. मग तुमच्यासाठी मी इमानदारीनं काम करतो, मला तुम्ही मतदान करणार नाही का? तुम्ही माझ्यासाठी झटणार नाही का? मी साहेब, माझ्यावर जे जे संकट आला, आज मी सांगतो साहेब, हे जे लोक म्हणाले ना, ते दिवशी राजेश विटेकर काय म्हणले साहेब की मी पंकज आंबेगावकरचं नाव सांगितलं, मी डॉक्टरचं नाव सांगितलं, मी याचं नाव सांगितलं. अरे बाबा, मी तो तुला इमान एतबार आमदार केला ना, मग सईद खानचं नाव का म्हणून सांगितलं नाही? सईद खानची भीती कशामुळं? की सईद खान साहेब गोर गरीब लोकांचे काम करते, गोर गरीब लोकांना न्याय द्यायचं काम करते. त्याच्यामुळं तुम्ही माझ्यासोबत बेमानी केली, माझ्या पाठीत खंजीर खुपसला. साहेब, जे माणूस आमदार आहे, 5 वर्षासाठी नाही, 6 वर्षासाठी आमदार आहे, त्याला डबल आमदार कशासाठी व्हायचं? खाली मुझे मेरा राजकारण खत्म करने के लिए की सईद खान का राजकारण संपायला पाहिजे, सईद खान संपायला पाहिजे. कशासाठी? की सईद खान सामान्य माणसासाठी काम करणार आहे, सईद खान इथं MIDC आणणार आहे, सईद खान इथं हॉस्पिटल आणणार आहे, सईद खान मोठे मोठे मतदारसंघात काम करणार आहे. सोनपेठ देवगाव पाथरी देवगाव फाटेचा रस्ता 551 कोटी रुपयाचा मंजूर केला. DPDC मध्ये माझ्यासोबत किती मोठा संघर्ष केला. खरं सांगा, मी कार्यकर्त्यासाठी झटलो, तुमच्यासाठी झटलो, पाथरीच्या विकासासाठी झटलो. मला काय साहेब, व्यक्तिगत मी हे 2 वर्षात नाही, मी जेव्हापासून होश सांभाळला, कोणीतरी बोलायला पाहिजे, सईद खाननं कोणाचे 10 रुपये खाल्ले, कोणावर जुलूम केला, कोणाच्या सोबत अन्याय केला, कोणासोबत चुकीचं वागला. मी माझ्या आयुष्यात सांगतो, मी कोणासोबत चुकीचं वागलो नाही. आणि मला एकच विनंती करायची आहे तुम्हाला, आज हे सगळे मोठे मोठे लोक मला टार्गेट करायले, हे लास्टला एक बी होणार आहे. परिस्थिती ऐसी आहे साहेब की माझे विरोधात हे सगळे एक होणार आहे साहेब.
हम तुम्हारे साथ हैं भैया, हम तुम्हारे साथ हैं भैया, हम तुम्हारे साथ हैं भैया.
सईद भाई, आप आगे बढ़ो. ये मेरे विरोध में साहब एक होणार आहे साहेब. यांना माहीत झालेलं आहे सईद खान निवडून येणार आहे. त्याच्यामुळे साहेब, हे वरपुडकर आणि राजेश विटेकर एक होणार आहे. दोघांपैकी म्हणणार एकला मतदान करा. का म्हणून की परिस्थिती अशी आहे साहेब मतदारसंघाची, सामान्य माणूस माझ्यासोबत आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि माझ्यावर जे अन्याय झाला साहेब, ते अन्यायाचा बदला हे लोक काढणार का नाही काढणार? मी तुम्हाला विचारणार, काढणार का नाही काढणार तुम्ही? आणि माझ्यावर जे दिवस आणला तुम्ही, आज मला ज्या माधव जानकर साहेबांना आशीर्वाद दिला, मी पण साहेब तुमचा मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही मला राष्ट्रीय समाज पक्षात घेतला, तुम्ही मला उमेदवारी दिली, आम्ही तुमच्यासोबत इमानदारी राहू. आम्ही काय बेमान लोक नाही साहेब. तुम्ही आम्हाला सांभाळला, तुम्ही आम्हाला इमानदारी दिली, आम्ही तुमचा पक्ष वाढवू. आम्ही माधव जानकर साहेबाचं नाव महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये न्यायचं काम करू. आम्ही इमानदारीनं काम करणार लोक आहे. लोकांना तुम्ही आशीर्वाद द्या, एकदा आशीर्वाद द्या. तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, एकदा आशीर्वाद द्या. कामून द्या? ज्यांनी माझी फसवणूक केली, हे राजेश विटेकरनं माझी उमेदवारी कापली, हे बाबाजानीनं 35 वर्ष त्रास दिला, हे वरपुडकरनं मतदारसंघात काय नाही केला. आणि मी इमान एतबारनं तुमची 2 वर्ष सेवा केली आणि ताकदीनं तुमची सेवा केली. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, येणारे 20 तारखेला एकदा मला संधी द्या आणि तुम्हाला तुमचा सेवक म्हणून मला काम करू द्या. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.